आम्ही विद्यार्थी चळवळीच्या माध्यमातून पुण्याच्या सर्व स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्याला एकत्र केलं आणि पुण्याच्या सुप्रसिद्ध असणारा शनिवार वाडापासून कौन्सिल हॉल, त्यावेळी तिथं कलेक्टर ऑफिस तिथं होतं, जवळजवळ पंचवीस हजार विद्यार्थ्याचा एक मोर्चा महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा असं झालं होतं की सरकार आणि एम पी एस सीच्या विरोधामध्ये विद्यार्थ्यांचं एकत्र करण्याचं काम आम्ही सर्व विद्यार्थी मंडळीने केलं. त्याचं नेतृत्व करण्याचं भाग्य मला मिळालं, पण माझी सर्व मित्रमंडळाची सहकार्य यामध्ये मला होतं, म्हणून आमचा तो आंदोलन मोठं यशस्वी झालं. एक अधिकारी होण्यापेक्षा एक राजकारणी होऊन इथले धोरण बदलण्याची ताकद हे राजकारणी माणसामध्ये आहे. त्यामुळं मी राज्यातल्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना या माध्यमातून आव्हान करतोय, भावांनो, स्पर्धा परीक्षा करत असताना तुम्ही अधिकारी नाही झाले तरी चालेल, एक समाजाचा नेता, समाजसेवक, लोकांसाठी काम करण्याची ऊर्जा ठेवून जर तुम्ही एक राजकारण एक सकारात्मक म्हणून जर बाजूने बघितलं, निश्चितच राजकारणामधून आपल्याला चांगले समाजामध्ये बदल घडवता येत आहेत, विद्यार्थ्याचे प्रश्न सोडवता येत आहेत, आपल्या गावगाड्यातल्या सर्वसामान्य लोकांचा जे नाहिरे वर्ग या राज्यामध्ये आहे त्यांचा आवाज होण्याचं काम आपल्या या माध्यमातून करता येईल. असंच काम करत असताना परवाचाच किस्सा आहे, काही तिथं अधिकारी म्हणून नियुक्त झालेले विद्यार्थी होते, ते मला येऊन भेटले, नमस्कार शिंदे सर, नमस्कार. मी त्यांना खरं तर ओळखलं नाही. ते म्हणले, जेव्हा तुम्ही विद्यार्थी चळवळीत काम करत होता, सदाभाऊ मंत्री होते, तेव्हा आमची निवड झाली होती, पण आमची नियुक्ती होत नव्हती. त्यावेळेस तुम्ही पत्रव्यवहार करून याचा सातत्याने पाठपुरावा केला, त्यामुळे आज आम्ही अधिकारी झालो. असे अनेक लोकांना एक राजकारणी, एक सामान्य कार्यकर्ता काय न्याय देऊ शकतो ही ताकद आपल्या चळवळीमध्ये आहे आणि नेत्यामध्ये आहे. नमस्कार, मी पांडुरंग देवराव शिंदे, नांदेड जिल्ह्यातील मांजरम या खेडेगावातील एक विद्यार्थी, शेतकरी कुटुंबातून आलेला, स्पर्धा परीक्षेमधून अधिकारी होण्याचं स्वप्न घेऊन मी पुण्यासारख्या या मेट्रो सिटीमध्ये दोन हजार अकराच्या दरम्यान आलो होतो. अभ्यास क इथल्या आयल्या स्टडीमध्ये मी अभ्यासाला सुरुवात केली, काही कोचिंग क्लासेसचं मार्गदर्शन केलं आणि स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना मला माहीत होतं की मी शेतकरी कुटुंबातून आलेलो आहे, मला अधिकारी होण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. मी दिवस रात्र मेहनत करून पी एस आय होण्याचं स्वप्न घेऊन उराशी बाळगून मी पुढं माझी वाटचाल चाल चालू केली होती. पी एस आयची पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि फिजिकल आणि मुख्य मुलाखतीपर्यंत हा माझा प्रवास झालेला होता. पण त्याच्यात थोड्या मार्कांना मला अपयश आलं, पण तरी पण मी खचून जात नव्हतो, कारण स्पर्धा परीक्षेचे अनेक विद्यार्थी हे एखादी मुलाखत जरी दिली तर पूर्वीपासून त्यांना पूर्वपरीक्षा देत देत पुढं जावं लागतं. त्याच व्यवस्थेचा भाग होत मी सुद्धा आपली तयारी करत होतो. पण दोन हजार चौदा आणि पंधराचा काळ जर बघितला गेला, राज्यातील अनेक विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धा परीक्षेचे वेळापत्र वेळेवर हो-, हो-, होत नव्हते आणि परीक्षा वेळेवर होत नव्हते. विशेषतः पी एस आयची परीक्षा दोन वर्षापासून झाली नव्हती. विद्यार्थ्याची वयोमर्यादा ओलांडून जात होती. त्या विद्यार्थ्यांमध्ये मी एक विद्यार्थीच होतो. त्यावेळेस आम्ही सर्व विद्यार्थ्यांनी मिळून एक फेसबुकच्या माध्यमातून एक पोस्ट टाकली होती की विद्यार्थ्याला दोन दोन वर्ष जर शेतकऱ्याच्या पोरांना जर परीक्षेची संधी देता आली नाही तर त्यांचं वयोमर्यादा ओलांडून जाईल, अशी एक पोस्ट आम्ही फेसबुकच्या माध्यमातून टाकली. ती फेसबुकच्या माध्यमातली पोस्ट शेतकरी नेते आदरणीय सदाभाऊ खोत आणि राजू शेट्टी यांनी पाहिली. आमचा नंबर फेसबुकवरून त्यांनी शोधला आणि पुण्यामध्ये आमच्याशी संपर्क केला. कारण ते अनेक वर्ष झाले शेतकऱ्यासाठी लढत होते. त्यांना वाटलं शेतकऱ्याचे पोरंसुद्धा आज व्यवस्थेचे बळी पडत आहेत, त्यांना न्याय दिला पाहिजे, म्हणून ते आम्हाला भेटायला आले. सदाभाऊ राजू शेट्टीची आम्ही भेट घेतल्यानंतर त्यांना हा स्पर्धा परीक्षेचा हा विषय खरं तर माहीत नव्हता, पण त्यांनी आमच्याकडून समजून घेतला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही सगळे विद्यार्थी एकत्र या, मी तुमचं नेतृत्व करतो, तुम्हाला न्याय देण्याचं काम करतो. आम्ही विद्यार्थी चळवळीच्या माध्यमातून पुण्याच्या सर्व स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्याला एकत्र केलं आणि पुण्याच्या सुप्रसिद्ध असणारा शनिवार वाडापासून कौन्सिल हॉल, त्यावेळी तिथं कलेक्टर ऑफिस तिथं होतं, जवळपास पंचवीस हजार विद्यार्थ्याचा एक मोर्चा महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा असं झालं होतं की सरकार आणि एम पी एस सीच्या विरोधामध्ये विद्यार्थ्यांचं एकत्र करण्याचं काम आम्ही सर्व विद्यार्थी मंडळीने केलं. त्याचं नेतृत्व करण्याचं भाग्य मला मिळालं, पण माझी सर्व मित्रमंडळाची सहकार्य यामध्ये मला होतं, म्हणून आमचा तो आंदोलन मोठं यशस्वी झालं. त्यानंतर आंदोलनाचा काही परिणाम होत नव्हता. त्यानंतर आम्ही विद्यार्थी हक्क परिषद बालगंधर्व सभागृहात घेतलं. बालगंधर्व सभागृह असं सभागृह आहे, तिथं मोठमोठे लोकांचे कार्यक्रम होतात, सुप्रसिद्ध नेत्यांचे कार्यक्रम होतात. त्या विद्यार्थी परिषदेमध्ये माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोराला, स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्याला त्या स्टेजवर भाषण करण्याची संधी मिळाली. आयुष्यामध्ये पहिल्यांदा बालगंधर्व सभागृहामध्ये पुण्यासारख्या ठिकाणी मला बोलण्याची संधी मिळाली. त्या संधीचं सोनं झालं, टाळ्याचा गजरा झाला. तिथूनच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तत्कालीन देवेंद्रजी फडणवीस साहेबाचा निरोप आला सदाभाऊ राजू शेट्टीला की एक विद्यार्थ्याचं शिष्टमंडळ घेऊन तुम्ही त्यांचे प्रश्न समजून घेण्यासाठी मंत्रालयात या. मी काही विद्यार्थ्यांना घेऊन मंत्रालयामध्ये गेलो. आयुष्यामध्ये मंत्रालय मला माहीत नव्हतं. पहिल्यांदा मंत्रालयात गेलो तेव्हा मुख्यमंत्र्यांच्या सहाव्या माळ्यावर आम्हाला बोलवण्यात आलं. आमची बैठक झाली. त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की अधिकाऱ्यापेक्षा राजकारणी माणूस महत्त्वाचा आहे, तोच धोरण ठरत असतो. ज्यावेळेस आम्ही बैठकीला गेलो, मी एक विद्यार्थी नेता म्हणून गेलो, साधा विद्यार्थी होतो, पण देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत वन टू बोलत असताना तिथं I S लोक असे उभा टाकून होते. मला त्यावेळेस मनामध्ये आश्चर्य वाटत होतं, I S माणूस उभा टाकून आणि मी बोलत आहे, ते नोट आउट करत आहेत. हेच खरी ताकद आहे. एक अधिकारी होण्यापेक्षा एक राजकारणी होऊन इथले धोरण बदलण्याची ताकद हे राजकारणी माणसामध्ये आहे. त्यामुळं मी राज्यातल्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना या माध्यमातून आव्हान करतोय, भावांनो, स्पर्धा परीक्षा करत असताना तुम्ही अधिकारी नाही झाले तरी चालेल, एक समाजाचा नेता, समाजसेवक, लोकांसाठी काम करण्याची ऊर्जा ठेवून जर तुम्ही एक राजकारण एक सकारात्मक म्हणून जर बाजूने बघितलं, निश्चितच राजकारणामधून आपल्याला चांगले समाजामध्ये बदल घडवता येत आहेत, विद्यार्थ्याचे प्रश्न सोडवता येत आहेत, आपल्या गावगाड्यातल्या सर्वसामान्य लोकांचा जे नाही रे वर्ग या राज्यामध्ये आहे त्यांचा आवाज होण्याचं काम आपल्या या माध्यमातून करता येईल. स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थी आंदोलनातून मला सदाभाऊ खोत यांनी चळवळीमध्ये काम करण्याची संधी दिली. स्वाभिमानी विद्यार्थी परिषद काढल्यानंतर राज्याचा अध्यक्ष मला केलं. त्या माध्यमातून विद्यार्थी चळवळीत काम करत करत मी रयत क्रांती संघटनेचा आज युवा आघाडीचा राज्याचा अध्यक्ष आहे. युवा आघाडीचा अध्यक्ष काम करत असताना सर्वसामान्याचे प्रश्न सोडवण्याची मला मोठी संधी मिळाली. एक किस्सा तुम्हाला सांगतो भावांनो, आमच्या भागातला एक पाच वर्षाचा मुलगा होता, त्याचा हृदयाचं ऑपरेशन करायचं होतं मुंबईमध्ये, पण पाच लाख रुपये खर्च येत होता. त्यामुळे त्यांना शेतकरी कुटुंबातली परिस्थिती मला माहीत होती, पाच लाख रुपये खर्च करणं शक्य नव्हतं. हा विषय जेव्हा मी सदाभाऊ खोत यांना सांगितला मंत्री असताना, त्यांनी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायतामधून त्याचं ऑपरेशन मुंबईतल्या चांगल्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये मोफत करून दिलं. आणि त्यांच्या आईवडिलांना ही शाश्वती नव्हती की मुलगा वाचल की नाही, पण आता त्या मुलाचं ऑपरेशन होऊन जवळपास दहा वर्ष झाले. परवा त्याचं सर्व कुटुंब, आई वडील आणि मुलगा मला घरी येऊन भेटले आणि मला खरं वाटलं की आपण एक नेता होऊन सर्वसामान्य माणसाच्या चेहऱ्यावर आनंद देऊ शकतो, त्यांचा आशीर्वाद घेऊ शकतो. असाच एक प्रसंग परवा आमच्या भागामध्ये अनेक शेतकऱ्याच्या बँकेच्या खात्याला होल्ड मारण्याचं काम राष्ट्रीयकृत बँकेनं केलं होतं. एका शेतकऱ्याचा फोन आला मला, माझे बचत खात्यामध्ये लाख रुपये जमा आहेत भाऊ, माझ्या वडिलाला हैदराबादला ऑपरेशनला न्यायचं आहे, ते पैसे बँकवाले देत नाहीत, उचलू देत नाहीत. मी तालुक्यातील, नायगाव तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आव्हान केलं की तुमचे ज्यांचे बचत खात्याचे होल्ड आहेत त्यांनी बँकेत यावं. आम्ही तिथं गेल्यानंतर सर्व शेतकऱ्यांना बँकेच्या कर्मचाऱ्याला धारेवर धरलं आणि ते सर्व शेतकऱ्याचे बँकेचे होल्ड उठवलं आणि तो शेतकऱ्याचा मुलगा आपल्या बापाला घेऊन हैदराबादला घेऊन दवाखान्याचं ऑपरेशन करून आला आणि आज त्याच्या वडिलाची तब्येत चांगली आहे. म्हणजे स्वतःच्या हक्काची रक्कम बँक उचलू देत नव्हतं, फक्त मी जाऊन तिथं धारेवर धरल्यानंतर त्यांचे पैसे मिळाले. हे असे अनेक प्रसंग आहेत. अजून एक प्रसंग तुम्हाला सांगतो भावांनो, मी सतत आता महिन्याला मंत्रालयात जातो, अनेक लोकांचे समस्या घेऊन जातो, लोकांचे प्रश्न सोडवत असतो, वेगवेगळ्या मंत्र्याला भेटत असतो, कामं करत असतो. असंच काम करत असताना परवाचाच किस्सा आहे, काही तिथं अधिकारी म्हणून नियुक्त झालेले विद्यार्थी होते, ते मला येऊन भेटले, नमस्कार शिंदे सर, नमस्कार. मी त्यांना खरं तर ओळखलं नाही. ते म्हणले, जेव्हा तुम्ही विद्यार्थी चळवळीत काम करत होता, सदाभाऊ मंत्री होते, तेव्हा आमची निवड झाली होती पण आमची नियुक्ती होत नव्हती. त्यावेळेस तुम्ही पत्रव्यवहार करून याचा सातत्याने पाठपुरावा केला, त्यामुळे आज आम्ही अधिकारी झालो. असे अनेक लोकांना एक राजकारणी, एक सामान्य कार्यकर्ता काय न्याय देऊ शकतो ही ताकद आपल्या चळवळीमध्ये आहे आणि नेत्यामध्ये आहे. शेतकरी आंदोलनामध्ये झोकून देण्याचं काम असं आहे, माझे वडील जेव्हा मी ठरवलं की आता मी समाजकारण राजकारणात काम करणार, तेव्हा मी त्यांना सांगितलं तर त्यांनी म्हणले, शरद जोशी साहेब माझ्या वडिलाचे पहिले नेते होते आणि माझे नेते राजू शेट्टी सदाभाऊ झाले. खरं तर वडिलाला आनंद झाला, अधिकारी जरी झाला नाही मुलगा तरी शेतकऱ्याचे प्रश्न घेऊन पुढे येतोय. असे अनेक आंदोलनं आम्ही केले. आता दूध दराचं आंदोलनामध्ये आम्ही मोठं आंदोलन सदाभाऊच्या नेतृत्वाखाली केलं. पाच रुपयाचा सबसिडी शेतकऱ्याला मिळाली. आमच्या भागात सर्वात मोठं गाजलेलं आंदोलन इंडिया मेगा ॲग्रो कंपनी, जी कंपनी आमच्या नायगाव तालुक्यामध्ये दोन हजार वीस एकवीसमध्ये शेतकऱ्याचा शेतमाल खरेदी केला पण त्याचे पैसे दिले नाही. एक वर्षापासून आम्ही सातत्याने मागणी करतोय. आज दोन हजार चोवीस आले पण तो एक मुद्दा घेऊन आम्ही सातत्याने आंदोलन करतोय. आज परिस्थिती अशी आहे, या मेगा इंडिया ॲग्रो कंपनीमध्ये जे अन्यायग्रस्त शेतकरी आहेत ते पन्नास गावातील वेगवेगळ्या गावातील शेतकरी आहेत. त्या शेतकऱ्यांनी आमच्या भागातील, तुम्हाला आश्चर्य वाटेल, आमदाराकडे गेले, खासदाराकडे गेले, मंत्र्याकडे सुद्धा गेले, पण त्यांचा आवाज कोणी होऊ शकलो नाही. त्याचा आवाज होण्याचं काम आम्ही रयत क्रांती संघटनेच्या माध्यमातून केलं. त्यासाठी अर्धनग्न आंदोलन केलं आम्ही, जलसमाधी घेण्याचा आता इशारा दिलाय. त्यापूर्वी आम्ही आत्मदहनाचा इशारा केल्यानंतर इंडिया मेगा ॲग्रोचा जो गुन्हेगार आहे त्याच्यावर गुन्हा दाखल झालाय. त्यामुळे शेतकऱ्याची फसवणूक झाली, आज रेकॉर्डवर आले. आज ना उद्या त्याच्या त्यांना अटक होईल आणि शेतकऱ्याचे जोपर्यंत पैसे भेटणार नाही तोपर्यंत आम्ही लढा उभा ठेवणार आहे. हे का मी सांगतो, एक विषय धरला त्याचा शेवट करण्याची ताकद ही चळवळीत आहे. शेतकऱ्याच्या पोरांना मी आव्हान करतोय, भावांनो, माझ्यासारखा एक मुलगा लात मारल तिथं पाणी करायची ताकद माझ्या एकट्यात आहे, पण मी काय मिथुन चक्रवर्ती नाही की कोणताही प्रश्न घेतला मिटवायला. मला सगळ्या शेतकऱ्याच्या तरण्या बांड पोरांना आव्हान करायला आहे. ही लढाई आपल्या बापाची, आपल्या हक्काच्या लढाई आहे. आपल्या सगळ्याला एकत्र यावं लागेल. शेतकऱ्याच्या पोरांनी गावागावामध्ये एकत्र आलं पाहिजे. आज काय परिस्थिती आहे ते मराठवाड्यामध्ये, मराठवाड्यातल्या शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही, ऊसाला भाव नाही.
आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये उसाला भाव भेटतो, पण मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला भेटत नाही. सोयाबीनची परिस्थिती काय? आज मोठ्या प्रमाणात केंद्र सरकारने आयात सोया तेल आयात केल्यामुळे सोयाबीनचे दर कमी झाले. दोन हजार चौदाला जे सोयाबीनचा साडेचार हजार रुपये भाव होता ते सुद्धा आज आहे, पण त्याचा खर्च किती वाढला. आज एकीकडे राजकारण किंवा धोरण शेतकरी विरोधी धड ल, घडत आहे आणि आपण यावर बोलायचं नाही. त्यामुळे शेतकऱ्याच्या पोरांना माझं आव्हान आहे, बाबा भावांनो, आता भावनिक मुद्द्याकडे न झुकता आपण धर्म, राजकारण, कोण को निवडणुका आली की म्हणतात धर्म संकटात आहे, मुस्लिम संकटात आहे, हिंदू संकटात आहे, असं काही नाही आहे. आपण अर्थकारणावर काम करणारी लोक आहोत. जोपर्यंत शेतकऱ्याच्या उत उत्पादन वाढलं पण उत्पन्न म्हणजे खिशात पैसे आले नाही. त्यामुळे शेतकऱ्याच्या तरण्या भांडपोरांना मी आव्हान करतोय, शेतकरी चळवळ असेल किंवा कुठलंही राजकारण, जोपर्यंत आपण आपलं गाणं वाजवणार नाही, आपलं दुःख व्यक्त करणार नाही, तोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही. या त्यामुळे राजकारणामध्ये राजकर्त्यांना शिवा देणं सोपं आहे, पण या व्यवस्थेमध्ये येऊन ही गंगा गटार आहे माहीत आहे, पण या गटार गंगेमध्ये हात घालून ती गटार गंगा साफ साफ करण्याचं काम आपल्याला करावं लागेल. या माध्यमातून मी तुम्हा सर्व तरुणांना आव्हान करतोय, तुम्ही राजकारणाकडे सकारात्मक विचार करून बघावं हीच विनंती. स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थी आणि राज्यातील अनेक विद्यार्थ्याला राजकारणामध्ये अनेक संधी आहेत. राजकारण ही कोणाची मक्तेदारी नाही आहे. आमदारचा मुलगा आमदारच हो, खासदारचा मुलगा खासदारच हो, डॉक्टरचा मुलगा डॉक्टरच हो, असं काय नाही. आज आपण देशाचे पंतप्रधान बघा, एक चहावाला देशाचा पंतप्रधान होतो होऊ शकतो, रिक्षावाला मुख्यमंत्री होऊ शकतो, तर शेतकऱ्याचा पोरगा सुद्धा आमदार खासदार होऊ शकतो. त्यामुळे स्पर्धा परीक्षेच्या करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना मी आव्हान करतोय, भावांनो, अधिकारी होण्याचं स्वप्न जरूर बघा, पण निराशा येऊ देऊ नका. दुसरा बी प्लॅन म्हणून तुम्ही राजकारणात यावं आणि आपल्या गावगड्यातल्या लोकांचे प्रश्न सोडावं. ते प्रश्न सोडवण्यामध्ये जेवढा आनंद आहे, मी अधिकारी झालो नाही याचं मला बिलकुल दुःख नाही, कारण मी दररोज दहा ते पंधरा लोकांचे फोनवर प्रश्न सोडू शकतो. अधिकारीपेक्षा मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता असून अनेक प्रश्न सोडू शकतो. मी तुम्हाला सांगतो, जेवढे तहसीलदाराला फोन येत नसतील तेवढे फोन मला येतात, जेवढे आमदाराला फोन येत नाही त्याच्यापेक्षा जास्त फोन मला येतात. अरे आमच्या भागातल्या खासदारापेक्षा जास्त प्रश्न मी जेन्युइन प्रश्न, जे प्रश्न साधे साधे प्रश्न आहे ते सोडवण्याची ताकद या लाल बिल्ल्यामध्ये आहे. आणि हे रयत क्रांती संघटनेच्या माध्यमातून सदाभाऊ खोत यांनी मला ही मिळवून दिली. त्यामुळे राजकारणाला सकारात्मक बघा, राजकारणाकडे या या निमित्ताने तुम्हाला मी आव्हान करतोय.